आता रेकॉर्डिंग सगळी ऐकली तुम्ही, त्या कोण आहे तुमच्या?
हो हो. त्या माझे पत्नी आहेत माझ्या.
तुमच्या पत्नी आहेत.
हो.
बरं, किती मुलं आहेत तुम्हाला?
आम्हाला दोन आहे, एक मुलगी आणि एक मुलगा आहे.
आणि राहायला कुठे?
आम्ही राहायला घरीच आहे खोबीला.
खोबेला. तुम्ही काय काम करता?
मी आम्ही शेतीच करतो सगळे.
शेती करता.
हो.
आणि अं, तुमची पत्नी?
पत्नी पण शेतीच करते.
बस झालं होतं काय सांगा?
आम्ही आहे ना जवळजवळ दोन वर्ष झालं फॉर्म दिला होता. तर आता बांधकाम हा तर एक नोव्हेंबरला कंप्लीट एक दोन वर्ष होतं त्याला.
बांधकाम कामगार म्हणून
तर ही गेली होती जुन्नरला. तर मग तिला मी फोन केला का बाबा जा विचारायला काय झालं काय नाही. तर तिथे गेल्यावर
कोणाकडे फॉर्म भरला तुम्ही?
ते रोहिदास रोहिदास म्हणून आहे एजंट भोंडवे, हा रोहिदास भोंडवे म्हणून आहे.
नाव पूर्ण माहित नाही. किती रुपये घेतले त्यांनी फॉर्म भरण्यासाठी?
त्यांनी फॉर्म भरायचे पहिले सहाशे रुपये घेतले होते बरोबर. आणि नंतर रक्त दिले आम्ही, तर त्याच्यानंतर तो म्हणला आता हा फॉर्म सबमिट झाला, तर त्याचे सोळाशे रुपये घेतले त्याने. आणि तिथून मग ही दोन वर्षाची प्रोसेस आहे त्याच्यानंतर.
सोळाशे प्लस सहाशे
नाही नाही पूर्ण सोळाशे रुपये घेतले होते.
टोटल. हा, म्हणजे आधी सहाशे नंतर हजार रुपये.
हां, नंतर हजार रुपये घेतले होते. आणि मग ही पूर्ण प्रोसेस झाली. तर मग काल आम्ही विचारायला गेलो त्यांना का बाबा एवढे दिवस झालं भांडी का नाही आली. तर त्यावेळेला तो तिथं नव्हता, ती मुलगी कोणतरी होती काम करताना ठेवली होती ती. तर मग ती बोलली की तुम्हाला फोन केला होता आणि आम्ही त्याला सगळी हिस्ट्री दाखवली.
तुम्ही होता सोबत त्यावेळी तुमच्या पत्नीच्या?
नाही मी नव्हतो, हे होता तिचा भाऊ होता, पण त्यांनी सगळी हिस्ट्री दाखवली आम्हाला.
हा हा.
आम्ही त्याला हिस्ट्री दाखवली का बाबा दाखव मग कुठे, तर तो म्हणला तुम्हाला फोन केला होता. तरी पण आमच्याकडं त्याचं हिस्ट्री नसली तरी पण त्याला त्याचं काम आहे ना का बाबा एकदा फोन नाही लागला दुसऱ्या वेळेला फोन करायचा. त्यांनी आपल्याकडून पैसे घेतले शेवटी किती काय केलं तरी.
भांडी देण्याच्या मोबदल्यात.
हा, तर मग त्याचं काम आहे ना भाऊ, ते विचारायला पाहिजे बा त्यांनी.
मग आता ते सगळी रेकॉर्डिंग वगैरे ऐकली, सगळं झालंय, मग आता काय पत्नीची अवस्था आहे?
ती तर काल खूप घाबरली होती. त्यांनी पहिल्यांदा आम्हाला फोन केला. आम्ही म्हणलं ठीक आहे बघू मग काय करायचं ते सगळं. मग आम्ही त्याच्यानंतर काहीतरी पाच सहा वाजता गेलो घरी. तर आम्ही पूर्ण ती क्लिप ऐकली. ती क्लिप ऐकल्यावर एकदम आमचं एकदम डोकं बिकं हँग झालं एकदम. पण म्हणलं नाही आता शेवटी काय केलं तरी कायद्यानेच काही गोष्टी करायला लागतील. किती काय झालं तरी आपण मग कायदा हातात नाही घ्यायचं नाही.
कायदा हातात घ्यायचा नाही. मग कुणाशी कॉन्टॅक्ट केला?
मग आम्ही आमचा भाऊ आहे ना
कोण?
किरण शेळके आहे ना, तर ते मनसे अध्यक्ष आहेत.
हा हा हा. मनसेने मदत केली तुम्हाला.
हो, मनसेने मदत केली आम्हाला.
मग आता हे मनसेवालेच घेऊ- घेऊन आलेत का का तुम्ही स्वतः आले तिथं?
आम्ही स्वतः पण आलेत आणि त्यांचे कार्यकर्ते पण आलेत, मनसेवाले कार्यकर्ते.
बरं, काय म्हणतात आता मनसे अं, काय कार्यकर्ते काय म्हणतात?
नाही नाही त्याला आम्ही ते एकच सांगतो का तो आमच्या समोर आला पाहिजे. आमच्या महिलेची जेवढी इज्जत काढली ना त्यांनी, ते माफी मागितली पाहिजे आणि सगळं झालं पाहिजे त्याचं दुकान.
मग माफी मागितलं.
आणि आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तो ह्या महिलेसोबत असा बोलला असेल तर अजून बाकी महिलेसोबत किती कसा बोलला असेल, किती घाणे घाणेवाणे शिवाय दिले असेल. आणि रेणू करायचे ना तो तीनशे रुपये घेतोय, म्हणजे ते सोळाशे रुपये सोडून द्या. तो काय म्हणणार की नाही आता फॉर्म रिजेक्ट झाला, दोन वेळेस या तीन वेळेस या, असे लय लोकांचे त्यांनी पैसे बुडवलेत.
किती हेल्पट झाले तुमच्या पत्नीचे त्या ऑफिसमध्ये?
अहो आम्ही त्याला जवळजवळ सहा सात वेळा फोन केलेत नुसते फोनवर. आणि तसे तर जाऊन मग तीन चार पाच सहा वेळेस गेलो असेल आम्ही तिकडे.
ऑफिसला जाऊन आम्ही त्याला विचारायचो तर हा आज नाही उद्या येईल.
नाही ना, आता काय करायचं? आता आता गुन्हा दाखल करायचा का माफ करायचं?
गुन्हा दा हा गुन्हा दाखल करायचा, त्याचं ऑफिस बंद झालं पाहिजे, ऑफिसच बंद झालं पाहिजे, नाहीतर एजंट तरी बंद झाला पाहिजे, तो
त्याचं ऑफिसच बंद झाला पाहिजे. तो असं नाही लोकांच्या मानामोडील,
विलंबितच करायला पाहिजे त्याला.
त्याला विलंबित
ठीक
त्याचं आहे ना ऑफिस एक तर बंद झालं पाहिजे, त्याची ही पद्धत आहे ना बदलणार नाही शिवाय द्यायची, शिवाय गाळी द्यायची,
ठीक,
आणि पैसे खायची
असं विषय.
त्याची
एक मिनिट, आता ताई बोलतील.
पद्धत बदलणार.
मी उपजिल्हा म- मनसे उपजिल्हा अध्यक्ष अ, प्रांजल भाटे.
नाव सांगा तुमचं.
तर मला क्लिप आली, मी एकदम अ, हतबल झाली की एक पुरुष असा बोलू शकतो एका महिलेला. ती काहीच बोलत नव्हती, ती असं बोलता का तसं बोलता का, पण त्याची मुजोरी जास्तीत जास्त वाढत होती. टोनगे वगैरे असे शब्द अति म- भयानक वाढलेलं हे प्रकार, आणि त्याला तर निलंबितच केलं पाहिजे, त्याचं दुकान बंद झालं पाहिजे. आणि तो नाशिकचा आहे, त्याला म्हणावं नाशिकलाच जा, जुन्नर तालुक्यात राहायची गरज नाही आहे. त्याचं दुकान पूर्ण बंदच करायला पाहिजे.
त्याचं दुकान, तो एजंट आहे, तो काय सरकारी कर्मचारी नाहीये.
जे काय असेल ते काय कायद्याने आपण करूच सगळं. आणि त्याचं ब म्हणजे न- तो अ, पैशावर पैसे घेतो, पाचशे रुपये भरले, त्याच्यानंतर हजार रुपये भरले, परत म्हणतात की रिनोव्हेशनसाठी ते तीनशे रुपये घेतात. हे सारखं गरीब लोकांना किती छळायचं हां? आणि प्रत्येक वेळी न- जाणार म्हणजे पोरगं छोटं बाळ आहे, तिला ती बाळ ठेवून कसं काय जाणार आहे प्रत्येक वेळी ऑफिसमध्ये? फोन केला तर तिने तिथे टिकमार्क केली त्यांनी का ती आमच्याकडे आलेली आहे असं, म्हणजे ती गेली पण नाही, तिला फोन पण नाही आला. ती म्हटली की मला फोन आलेला नाही, तुम्ही खोटे बोलताय. तर टिकमार्क दिली खुशाल की तिला फोन केला, ती पर म्हणजे रिटर्न तिथं आलेली आहे. आणि भांडे आता कशावरून तिला भा तिनं भांडे नेले ह्याचा ती तो हे म्हणतोय की
म्हणजे त्याचं म्हणणं आहे भांडी नेलीत आणि भांडी मिळाली.
भांडे नेलीत, मग टिकमार्क करण्याचा हे काय अर्थ काय आहे टिकमार्क करण्याचा? तिच्या नावासमोर त्यांनी टिकमार्क केली,
म्हणजे तुमचं म्हणणं आहे का तिच्या नावाची भांडी यांनी परस्पर विल्हेवाट लावली, असं तुमचं म्हणणं आहे.
हा विल्हेवाट लावली, विल्हेवाट लावली, त्यांनी विकली असणार.
बरं, आता काय करायचं? आता ही योजना सरकारी आहे, पण याच्यामध्ये एजंटाचा सुळसुळाट झालाय.
आता मनसे त्याला निलंबित केलं पाहिजे.
मनसे काय करणार यावर पुढं?
आणि त्याचं कोणतं भाजपचं पद आहे ना, ते मी ऐकलंय की तो भाजपचा कर्मचारी का कार्यकर्ता कोणतरी आहे, प्रदेश उपाध्यक्ष काय, त्याला अं, निलंबित तर इकडून केलंच पाहिजे. पण असे कुत्रे पाळलेले त्यांनी भाजपनी, असे अ- अनेक कुत्रे पाळलेली आहे भाजपच्या सरकारनी, की जिथे तिथे भाजपचा फार मुजोरीपणा झालेला आहे अक्षरशः.
काय क्लिप ऐकल्याच्या नंतर तुमच्या काय भावना होत्या पहिल्या?
नाही, मला तर खूप राग आलेला आहे. आणि ती आमची द्रौपदी शेळके ग- गरीब आपल्या कुटुंबातून आहे, ती पण खूपच गरीब आहे. आणि अशा गरीब लोकांना मुजोरी करून शिवीगाळ करणं हे योग्य नाही आहे, त्यांना निलंबित केलं पाहिजे.
आता तुम्ही काय गुन्हा दाखल करायची प्रोसेस चालू झाली काय?
हो, चालू झालेली आहे.
बर.